करायची आहे. स्ट्राईक जर रोटेट झाली तर निश्चितच प्रेम चपल फलंदाज आहे, अप्रतिम फलंदाज आहे, निश्चितच आपली फलंदाजी करू शकतो. पुन्हा पंच नो घोषित करतात. बाउन्सर पद्धतीचा चेंडू नागोबा.
अरे यार.
टोटल 2 धावा. एक चेंडू 4 धावा, एका चौकाराची गरज. बाबा आता मात्र इथे मोठा फटका येतोय बॅट मधून, चेंडू जातोय सीमारेषे पलीकडे. या 4 धावाने संघाचं धावफलक मात्र वाढतंय, धावफलक जाऊन पोहोचतंय ते 12 या धावसंख्येवरती. निलेश आपल्या षटकातील पुढचा चेंडू पुन्हा एकदा एक मोठा फटका त्याच्या बॅट मधून बघायला भेटतोय. चेंडू जातोय वन बाउन्स षटकाराच्या दिशेने. या 6 धावाने
स्कोर
धावफलक जाऊन पोहोचतोय ते 18 या धावसंख्येवरती. या मोठ्या फटक्याने धावफलक मात्र मोठ्या धावफलकीवरती जाऊन पोहोचतोय.
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 18.
19. धावफलक जाऊन पोहोचते ते 19 या धावसंख्येवरती. खऱ्या अर्थाने मोठ्या धावसंख्येचा डोंगर उभा करण्यात निश्चित यशस्वी ठरतोय का पाहूया मोटवली संघ.
डायरेक्ट बॅटवरती टाकला चेंडू, पाहूया. चेंडू हवेमध्ये आहे. दोन धाव पूर्ण होते, तिसरी धाव घेतात का पाहूया. टोटल या तीन धाव पंच घोषित करतायत. या तीन धावांनी संघाचं धावफलक जाऊन पोहोचतंय ते 22 या धावसंख्येवरती.
धन्यवाद. आपले समाज बांधव श्री गणेश नवगरे याने आपल्या या नाथपंथी गोसावी समाजाच्या ज्या स्पर्धा चालू आहेत याचा थोडक्यात सारांश घेतलंय. ते आपल्याला नक्कीच माय कोकण या पेपरामध्ये तसंच न्यूजमध्ये युट्यूबवरती आपल्याला बघायला भेटेल. तेव्हा मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की नक्कीच माय कोकण हे चॅनल आपण युट्यूबवरती सर्च करू शकता.
एक चांगलं क्षेत्ररक्षण.
त्याच्यामध्ये.